तुमच्या शेतकरी संघटनेचे सहकारी तेच तुमचे तुमच्या समोर त्यांचं आव्हान आहे. कसं बघ
चळवळ कुणाला म्हणायचं? कारखानदारा ज्यानं आपल्याला लुटलं, बापाला लुटलं, आपल्याला लुटलं, आज्याला लुटलं आणि त्यांना जर साथ कोण देत असेल तर ती चळवळीचा कसं म्हणायचं? ती चळवळीचा नाही, ती कारखानदाराचा आहे. त्याला जनता त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
काय तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तुम्ही ह्या निवडणुकीला उतरता?
मला प्रत्येक गरीब जातला गरीब शेतकऱ्याला शंभर टन ऊस जातो आणि वीस वीस टनाच्या पाच खेपा जाते त्या खेपला गडी दोन दोन टन हंते दया. मला प्रत्येक गावामध्ये काटा उभा करायचा आहे. दहा टनाचा तीस तीस हजार रुपये गरीबाचा हाणलं जातात नुसत्या काट्यातनं. ती मला त्या जिल्हा परिषद गणामधनं जिल्ह्याला दाखवून द्यायचं आहे की तुम आपल्या गावात काटा असल्यानंतर अब्जावादी रुपये आपल्या शेतकऱ्याचं ही जी कारखानदार हानते ती ती आपण कसं वाचवू शकतो ही विजन घेऊन रस्ता असेल, आरोग्य असेल, अनेक प्रकारचा विकास त्या भागामध्ये जे झालेला नाही. आज तुम्ही जर त्या भागामध्ये गेला तर गुडघ्यानं खटायचं, बैलगाडीचा कणा थटल अशी अवस्था त्या भागामध्ये आहे. आणि गडी मोठं तोंड घेऊन सांगतात आम्ही विकास करणार आहे. आणखीन कसला विकास करायचा आहे? म्हणजे नुसतं स्वतःच प्रपंच मोठं धनदांडगे करायसाठी ही राजकारणाचा धंदा मांडलाय. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, ह्याला कुठंतरी या जिल्ह्यामध्ये वाचा फोडायची आहे, न्याय द्यायचा आहे, ही भूमिका माझी आहे.
विठ्ठल कारखान्याच्या गेल्या वर्षी पस्तीसशे रुपये भाव जाहीर केला होता, परंतु ते अजून तीन हजार दिला आहे.
निवडणुकीच्या तोंड.
आता तुम्ही उपोषण केलं होतं, तुमच्या सहकारी पण विठ्ठल कारखाने डायरेक्टर होते, त्यांनी सगळ्या कारखान्यावर आंदोलन केलं पण पस्तीसशे रुपये मागायला काय तुम्ही कचकवताय? काय विठ्ठलवर आंदोलन झालं?
अहो. अहो, पस्तीसशे रुपये दर जाहीर केला, ही द्यायचा नव्हता. ही फक्त तुम्हाला गाजार दाखवायचं होतं. ही गाजार दाखवायचं, मतं घ्यायची आणि आमदार म्हणून म- आता का मुख गिळून गप आहे का दे नाही पाचशे रुपये? अनेक वेळेला आम्ही भांडले, अनेक वेळेला निवेदन दिली, कारखान्यावर जाऊन चर्चा केली.
दुसऱ्याचा कारखाना दुसरं कारखाना तुम्ही बंद पाडलं, विठ्ठलवर का गेला?
नाही, विठ्ठल सुद्धा बंद पाडायचा.
तानाजी तानाजी बागल तुमचे सहकारी होते तुमच्या आंदोलनात, ते संचालक होतं, सचिन पाटील संचालक होतं. तुम्ही दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन उड्या टाकल्या, गावाने बंद केल्या. असं लोकांना काय वाटतंय की हे आपल्या कारखान्यात होते ती दुसऱ्याच्या कारखाना बंद पडले.
नाही नाही, कारखाना आपला असला तर पहिल्यांदा त्याच्यावर हल्ला केला पाहिजे. ही भूमिका त्यांची आहे, ती त्यांनी घ्यायला पाहिजे होती. मी मला मी सगळ्या कारखानदाराच्या विरोधात आहे आणि मी एकमेव चळवळीतला माणूस आहे जिल्ह्यामध्ये की मी भूमिका स्पष्ट केली आहे. मी मरेपर्यंत कारखानदाराबरोबर जाणार नाही. मी शेतकरी म्हणून इलेक्शन येतील इलेक्शन जातील पण नि- अंतिम ध्येय काय असेल तर माझा सामान्य शेतकरी शेतमजूर दीनदलित गोरगरीब ह्यांना बरोबर घेऊन समाजकारणाने राजकारण करायचं एवढंच माझ्या इथून पुढं कायमस्वरूपी डोक्यात आहे.
शेतकरी संघटनेच्या नावावर अनेकांनी घरं भरली अनेकांनी गाड्या घोडं काय काय
जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिली की ज्यांनी जर गोरगरीब जनतेला बोलवून जर स्वतःची घरं भरली असेल चळवळीच्या नावाखाली तर शंभर टक्के जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण घरभेदी बरोबर बाहेर काढत असते ती. जनता हुशार आहे. अनेक तुम्ही जिल्ह्यातला निकाल बघितला असत्याल जिल्ह्यातलं जिथं जिथं राजकारणाच्या या माध्यमातून जिथं जिथं इलेक्शन झालं तिथं तिथं बघितलं लोकांच्या इथे जागा दाखव लोक फार हुशार आहेत. लोकांना कळतंय खरं तळमळीचं कोण आहे आणि नाटक कोण करतो या हे कळतंय लोकांना. लोक आता हुशार झाली.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना मी एवढंच आव्हान करेल की माझा विजय मतदारांचा विजय म्हणजे सामान्याचा विजय. सामान्य माणसाला जर न्याय मिळाला सामान्य माणूस राजकारणाकडे येणार चांगली माणसं राजकारणाकडे येणार ती. आणि चांगली इकडे बी उभा राहणारा बाद इकडे बी उभा राहणारा जर लुटारू असेल तर दोन्हीतला एक येतो या आणि कोण तर आला तर लुटतो या. म्हणून सामान्य माणूस उभा असला पाहिजे.
तुम्हाला मत का द्यावं?
मी लोकांसाठी गेले वीस वर्ष झालं चळवळीच्या माध्यमातनं लोकांसाठी माझ्या किडण्या खराब होत उपोषण केली. माझ्या अंगावर पस्तीस गुन्हा आहेत मला दोन वेळा जिल्हाबंदी झाली. मी कोर्टात वाऱ्या घालतो या. कार्बन बँकेसमोर एक कोर्ट होतं सांगोड रस्त्याखाली एक कोर्ट होतं. मला एक एक दिवस दोन दोन तारखा असतात तालुका कोर्टात एक जिल्हा कोर्टात एक. नवीन कोर्ट झालं ती त्याच्या भीती चिरायला लागल्या. मी वीस वीस वर्ष झाले हेलपाट घालतो या. आणखीन काय केलं पाहिजे लोकांसाठी? मी जीव सुद्धा द्यायची तयारी आहे माझी लोकांसाठी. म्हणजे मी प्राणपणाला लावलाय. मला उपोषणामध्ये मला आणखीन एक दोन दिवस जर मार्ग निघाला नसता तर माझं माझं काय झालं असतं? म्हणजे हे लो- सगळ्या लोकांनी बघितले. ह्याच्यापेक्षा दुसरं जीवापेक्षा दुसरं काय महत्वाचं नाही. जीव वतून टाकलाय लोकांसाठी. आणि जे काय इथनं पुढं करायचं आहे ते सामान्यासाठी करायचं.
ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तुम्ही आंदोलन केलं उपाशी राहिला अगदी जीवाची पर्वा केली नाही तेच ऊस पट्टा मोठ्या प्रमाणात आहे वाखरी तो शेतकरी मदत करेल तुम्हाला साथ देईल?
शंभर टक्के त्यांच्या अंतकरणाला माहित आहे बँकेत स्लिप भरताना ही वीस हजार पन्नास हजार एक लाख दोन लाख आगाव आले तर ती कुणामुळे आले तर या ही प्रत्येकाला माहिती आहे.
हां. हां.
कुणी जीवपणाला लावला कोण आबदलं कुणी गावगाव सगळ्या सभा घेऊन या माहोल उठून शेतकऱ्यांना जागा केलं ही सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे गटाला तर माहितीच आहे कारण त्याच गटात होतं आंदोलन.
हं. हं.
पण जिल्ह्याला माहित आहे की हा माणूस प्रामाणिकपणे झटतो या. दोन हजार सतराला सुद्धा आपण नऊ दिवस उपोषण करून या जनतेला न्याय मिळवून दिला होता.
हं.
त्यावेळेला काय आपल्या समोर भविष्यात राजकारण करायला डोक्यात नव्हतं. असतं तर मी त्यावेळेला उभा राहिलो असतो. पण माझी उमेदवारी ही लोकांनी जाहीर केली जनतेने जाहीर केली तुम्ही उभा राहायला लागते आधी. तुम्ही माघार घेऊ नका. तुम्हाला कोण लालच दाखवल तुम्हाला दबाव आणल तुम्हाला कोण काय बी म्हणाल पैसा नाही काय आम्ही वर्गण काढू.
आम्ही तुमच्या मागे एक वोट एक नोट म्हणून उभा राहू पण तुम्ही उभा राहायला लागते. मला त्या गटातनं एका एका गावातनं रोज पंधरा पंधरा वीस वीस फोन येतात म्हणून मी उमेदवारी जाहीर केली.
हम्म.
नाहीतर माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं लढायचं तुम्हाला खरं सांगतो.
काही जरी झालं तर आता माघार नाही.
अजिबात नाही.
हा.
काही झालं तर माघार नाही.
लढणार. लढणार.
लढणार आणि विजय बी होऊन येणार.
ठीक.